ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माहेरून 25 लाख रुपये आण म्हणत पत्नीला मारहाण केल्याप्रकरणी पतीसह सहा जणांवर कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत प्रतिभा हर्ष रमैया, वय 32, राहणार निर्मिती गणेश, विजापूर रोड यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पती हर्ष, सासरा प्रकाश, सासू दीप्ती, नणंद धारिणी, मावस सासू काजल, नातेवाईक सुजाता, राहणार राजवाडी गार्डन, घाटकोपर ईस्ट, विद्याविहार, मुंबई यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. प्रतिभा हिचा 2024 मध्ये हर्षसोबत विवाह झाला होता. तेव्हापासून आरोपी संगनमत करून माहेरून 25 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत प्रतिभा यांना शारीरिक व मानसिक त्रास देत होते. शिवाय पतीने आणि सासऱ्याने जीवे ठार मारण्याची धमकी दिली अशी फिर्याद दिली आहे. तपास जाधव करीत आहेत.